नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण मजेत असाल. तर सर्वांना सर्वात अगोदर श्री स्वामी समर्थ आणि जय शिवराय. तर आजचा व्हिडिओ हा स्पेशल गुरुपौर्णिमेनिमित्त आहे. आता गुरुपौर्णिमा नेमकी का साजरी करायची? तर आपल्या पंखांमध्ये जे बळ भरतात किंवा ज्ञानरूपी बळ जे आपल्या पंखामध्ये देतात ते म्हणजे कोण? गुरु. मग गुरुप्रती हा आपला आदर असतो, सन्मान असतो, त्यांच्याप्रती आपली कृतज्ञता असते. ही व्यक्त करण्यासाठी आपण काय करतो? गुरुपौर्णिमा साजरी करतो. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरुला काय केलेलं आहे? ईश्वराचं स्थान दिलेलं आहे. शाळा म्हणजे काय तर मंदिर, आणि गुरु म्हणजे काय तर त्या मंदिरातील ईश्वर किंवा देव. आणि ह्या ईश्वराची आपण रोज जरी पूजा केली, रोज जरी आपण मनामध्ये त्यांच्याविषयी आदर व्यक्त केला तरी तो कमीच आहे. कारण की काय, कुंभार काय करतो? मातीच्या गोळ्याला आकार देऊन मडके घडवतो. मूर्तिकार काय करतो तर दगडाला आकार देऊन मूर्ती, सुंदर अशा मूर्ती बनवतो. त्याप्रमाणे मनुष्य प्राण्याचंही तसंच आहे. सगळ्या प्राण्यांमध्ये बुद्धिवान कोण म्हटलं तर कोण आहे? मनुष्य प्राणी. परंतु त्याच्या ह्या बुद्धीचा विकास हा खऱ्या रूपाने करणारा कोण आहे तर ते आहेत गुरुदेव, म्हणजेच गुरुजी, शिक्षक. तर आपले आईवडील काय करतात? आपल्याला हा सुंदर देह देतात. या देहाला काय करतात? पंख देतात. परंतु ह्या पंखामध्ये जोपर्यंत ज्ञानरूपाची भर पडत नाही तोपर्यंत ह्या पंखामध्ये बळ येत नाही. आपल्याला उंच भरारी घेण्यासाठी या पंखांमध्ये बळ किंवा शक्तीची आवश्यकता असते. आणि मनुष्य प्राण्याच्या अंगी ती शक्ती आहे, ते म्हणजे काय आहे? ज्ञान, विद्या, शिक्षण. आणि हे देण्याचं काम कोण करतं तर गुरु. म्हणून काय आहे की आईवडिलांनंतर आपल्या जीवनामध्ये वंदनीय कोण असतील तर ते आहेत आपले गुरु. आणि गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा. तर आता आहे गुरुपौर्णिमा कधी साजरी करतात? तर गुरुपौर्णिमा बघा, पौर्णिमा म्हणजे काय? उजेड, प्रकाश. त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील अज्ञानाचा अंधकार दूर करण्यासाठी ज्ञानाच्या प्रकाशाची गरज असते. म्हणून गुरुपौर्णिमा ही आषाढ महिन्यात जूनमध्ये किंवा जुलैमध्ये असते.
मग असं म्हटलं जातं की चारही वेदांवरती ज्यांचं वर्चस्व होतं किंवा ज्यांनी भाष्य केलं असे महर्षी वेदव्यास यांचा सन्मान करण्यासाठी गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. तर महर्षी व्यासांनी महाभारत हा ग्रंथ लिहिलेला आहे. असं म्हणतात की तर असं म्हटलं जातं की महर्षी व्यासांनी जेव्हा महाभारताचे पाचवे खंड लिहायला सुरुवात केली होती तेव्हा त्यांचा सन्मान करण्यासाठी किंवा आदर करण्यासाठी तेव्हापासनं गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. तर गुरुपौर्णिमेलाच आषाढ पौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. आणि या दिवशी काय केलं जातं तर आपल्या गुरुचा आदर केला जातो, गुरुचा सन्मान केला जातो, गुरुप्रती आपली जी कृतज्ञता आहे त्यासाठी गुरूंना धन्यवाद केला जातो. तर पूर्वीच्या काळी काय होतं, आश्रम शिक्षण व्यवस्था होती किंवा आश्रमशाळा असायच्या. राजा महाराजांची किंवा साधारण जी मुले होती ते काय करायचे, आपल्या गुरुसोबत आश्रमात जाऊन काय करायचे, शिक्षण घ्यायचे. गुरूंना ते काय करायचे, गुरूंचे इतर जे कामं होते शिक्षणाबरोबरच ते ते कामं करू लागायचे. आणि जेव्हा त्यांचं शिक्षण पूर्ण व्हायचं तेव्हा ते गुरुदक्षिणा म्हणून काय करायचे, ते त्यांच्या गुरूंचा आदर करायचे. ते त्या गुरूंना काय करायचे, गुरुप्रती त्यांच्या कृतज्ञता व्यक्त करायचे. आणि ही त्यांची काय होती, खरी गुरुपौर्णिमा होती. तसंच आपल्या आयुष्यातही तसंच आहे. आपणही काय करायचं आहे, आपल्या गुरुप्रती आदर व्यक्त करायचा आहे. आपल्या मनात जर खूप वाईट विचारांचं वादळ चालू असेल आणि आपण जर आपल्या गुरूंचं नामस्मरण केलं किंवा आपण शांततेत बसून एखाद्या गुरूंचा किंवा आपण म्हणतो स्वामी समर्थांचा किंवा इतर कोणत्या ईश्वराला जर आपण गुरु मानत असेल तर त्यांचं जर आपण मंत्र नाम मंत्र जपला तर आपल्या मनाला काय होते, शांतता मिळते. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये गुरु असणं खूप महत्त्वाचं आहे. आता गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची, तर आपले जे शिक्षक होते किंवा जे आहेत आपण त्यांना जाऊन भेटू शकत नाही. जर शक्य असेल तर त्यांना जाऊन भेटा, त्यांच्याशी बोला, त्यांचे आभार व्यक्त करा. त्याचबरोबर काय करायचे, आपल्या आईवडिलांना, जर आपले आईवडील जवळ असतील तर त्यांचं काय करायचे, दर्शन घ्यायचे, चरण स्पर्श करायचे. आणि जर आपले आईवडील सासू सासरे आपल्या जवळ नसतील तर त्यांना काय करू शकतो आपण, फोनवर बोलू शकतो, त्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देऊ शकतो किंवा त्यांच्याविषयी आपल्या मनात जो आदर आहे तो त्यांना आपण सांगू शकतो किंवा कृतज्ञता आपली व्यक्त करू शकतो. तर जर तुम्ही कुठल्या गुरूंची दीक्षा घेतलेली असेल तर मग अशा वेळेस काय करायचं आहे की आपला जो चौरंग असतो, पाट असतो, त्याच्यावर काय करायचं आहे, 12 रेषा मारून, अक्षदाच्या तांदूळाच्या 12 रेषा मारून त्याचं व्यासपीठ तयार करायचं आहे. सगळ्या दिशांना काय करायचं आहे, जे अष्टक असतात, सॉरी, जे तांदूळ असतात ते तांदूळ व्हायचे. जे आपले गुरु आहेत, आता जसं की मी स्वामी समर्थांना मानते, तर काय करायचे, त्यांची प्रतिमा ठेवून त्या प्रतिमेचं फूल वगैरे वाहून पूजन करायचे आणि थोडा वेळ त्यांचं नामस्मरण करून काय करायचे, आपल्याला आपलं मन शांत करायचे. अशा प्रकारे काय करतो आपण, गुरुपौर्णिमा साजरी करू शकतो.
गुरु म्हणजे आहे काशी, साती तीर्थ तयापाशी. तुका म्हणे ऐसे गुरु, चरण त्याचे हृदयी धरू. तर अनेक संतांनी किंवा बऱ्याच जणांनी काय केले, गुरु शिष्यांचं महत्त्व सांगितलेलं आहे. तर असे बरेच गुरु होऊन गेले की त्यांच्या ज्ञानामुळे त्यांनी जो ज्ञानरूपी प्याला, अमृत प्याला आपल्या शिष्यांना प्यायला दिला, त्यामुळे ते शिष्य काय झालेत, नावारूपाला आलेत. जसे की छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचे गुरु कोण, तर समर्थ रामदास. तर गुरुपौर्णिमेनिमित्त मी माझ्या सर्व शिक्षकांचे मनापासून आभार मानते किंवा त्यांना मनापासून वंदन करते. आज मी जे काही तुमच्यासमोर बोलत आहे ते कुणामुळे, गुरुमुळेच आहे. तर अशा या गुरूंना माझे मनापासून वंदन आहे. त्याचप्रमाणे माझे आई वडील, माझी मुलगी जी वेळोवेळी मला काही ना काही शिकवत असते, लहान असूनसुद्धा शांत कसं राहायचं हे मला माझे कारभारी शिकवतात. आणि आणखी एक महत्त्वाचं म्हणजे कितीही राग आला तरी शांत बसून समोरच्याला उत्तर नाही द्यायचं, हे कोण शिकवतं तर माझा मुलगा. तर ह्या सर्वांचे आणि तुम्हा सर्वांचे मी मनापासून काय करते, आभार मानते. आणि माझ्या गुरुप्रती आदर व्यक्त करण्यासाठी मी माझी एक स्वतःची कविता म्हणणार आहे. तर गुरु, आता गुरु म्हणजे कोण, तर ज्यांच्या लेखणीत होती धार आणि ज्यांच्या वाणीत होते संस्कार, त्यांनी आमच्यासारख्या पंखांना दिला ज्ञानाचा आधार आणि आम्ही सदोसद मनोमनी मानतो त्यांचे आभार. तर अशा प्रकारे तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.